वेगवेगळे पंथ आहेत हिंदू धर्मामध्ये, शैव, वैश्य, शाक्त, सौर, गाणपत्य.
हं, हं.
तर गाणपत्य संप्रदाय इथं बऱ्याच शतकांपासून इथं आहे असं आपल्याला खाणाखुणांवरनं पुण्यातल्या दिसतं. तर गाणपत्य संप्रदाय म्हणजे काय, तर गणपतीची आराधना करणारी लोक, तर ती इथं पहिल्यापासूनच आहेत या भूमीमध्ये.
अच्छा.
तेव्हा गणेशोत्सव असा साजरा होत नव्हता, पण आपल्याला या इतिहासामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दिसतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला विरघळ दिसतात.
हं, हं.
तर विरगळ म्हणजे काय असतं, तर एखादा वीर असतो, तो युद्धामध्ये मारला गेला तर त्याच्या नावाने स्मारक उभारलं जातं. तर ते स्मारक कसं असतं, साधारण असा आयताकृती दगड असतो, तीन ते चार फूट.
बरोबर. हं, हं.
तर त्याच्यावर तो वीर युद्ध करतोय, त्याला मग तो मरण पावलेला आहे, त्याला अप्सरा स्वर्गात घेऊन जात आहेत आणि सगळ्यात वरच्या शिल्पामध्ये असतं त्याची आराध्य देवता.
हं, हं. अच्छा.
तर महाराष्ट्रामध्ये गावांमध्ये, किल्ल्यांमध्ये, मंदिरामध्ये अनेक विरगळ आपल्याला सापडतात. तर तसे पुणे शहरामध्ये आपल्याला काही गणपती विरगळ सापडतात. बऱ्याच उदाहरणांमध्ये त्या वीराचा आराध्य दैवत शंकर असतं आणि काही ठिकाणी गणपती पण असतं.
हं.
तर आपल्याला असे कसबा पेठेमध्ये दोन विरगळ, गणपती विरगळ दिसतात.
हं. अच्छा.
याच्यावरनं आपल्याला वाटू शकतं, समजू शकतं की गणेशाची भक्ती इथं पूर्वापार होत आली आहे. पण सार्वजनिक गणेशोत्सव जो आपण म्हणतो की रस्त्यावर येऊन लोक साजरी करायला लागले, तर त्याला सुरुवात झाली इंग्रजांच्या काळामध्ये.
हं, हं.
हे टिळक, भाऊसाहेब रंगारी या लोकांनी चालू केला गणपती गणपती उत्सव.
हं. टिळकांनी. हं, हं.